हाय गाईज, आज बनवतो आपण कोथिंबीर वडी. ती कशी बनवतात बघूया. त्यासाठी आपण इथे कोथिंबीर चिरून घेतोय बारीक बारीक अशी. हे बघ, अशीच आता ही पण आपण चिरून घेऊया. अशीच आपण आता सर्व चिरून घेऊया. आता इथे आपली कोथिंबीर चिरून रेडी झालेली आहे. आता ह्याच्या पुढची प्रोसेस आपण करून घेऊया. आता आपण इथे वाटण करून घेते. त्यासाठी आपण काय काय घेतो ते बघूया. इथे घेतलेले आपण खोबरं
ओलं खोबरं घेतले तीन चमचे, दोन मिरच्या घेतल्यात,
चिरून हिरव्या, आलं लसूण घेतले,
आल लसूण घेतले सात आठ पाकळ्या, थोडंसं आलं घेतलं आहे, एक चमचा जिरं घेतलं आहे, हिंग, हळद, गूळ आणि थोडीशी चिंच, कारण ती आंबट गोड छान लागतं.
हे सगळं आता मिक्सरमध्ये टाकूया.
आणि आपण आता मिक्सर लावून
हे बघा, आणि आता ह्याचं वाटण बनवून घेऊया. हे बघा, आता आपण घेतोय इथे वाटण तयार झालेलं आहे.
बेसन घेतले आपण
आता पुढची प्रोसेस,
दोन वाटी कोथिंबीर घेतले चिरून,
त्यात आपण टाकणार आहोत आता.
चार चमचे बेसन घातले, पुन्हा लागलं तर बघू,
त्यानंतर आपण टाकतोय तांदळाचं पीठ,
दोन चमचे, तीळ एक चमचा,
चवीनुसार मीठ. त्यानंतर आपण टाकतोय लाल तिखट.
अर्धा चमचा, तुम्ही कमी जास्त करू शकता.
आता आपण त्यात टाकणार वाटण जे आपण बनवून घेतलेलं आहे.
हे पाणी लागलं तर घेऊ आपण,
आता हे आपण मिक्स करून कालवून घेऊया.
मिक्स करू.
बेसन लागणार आहे, घेते दोन चमचे घेतले.
अजून दोन चमचे आपण बेसन घेतलेलं आहे.
तांदळाचं पीठ घेतलं अर्धा चमचा.
तांदळाचं पीठ अर्धा चमचा अजून वाढवलेलं आहे आपण.
सहा चमचे बेसन, अडीच चमचे तांदळाचं पीठ.
इथे आपण एकत्र असं मिश्रण करून घेतलेलं आहे. आणि त्याचा डो तयार झालेला आहे एक असा, बघू शकता तुम्ही. इथे आपला डो तयार झाला आहे. आता आपण ह्याच्या पुढची प्रोसेस करून घेऊया. ह्याच्या जास्त आपण दोन गोळे बनवलेत, एक हातात एक गोळा आणि एक खाली. हे बघा, आता इथे आपण दोन असे बनवून घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आता ह्याच्या पुढे काय करणार आपण,
उकडायला लावणार.
हे आता आपण उकडायला लावूया.
तेल लावून घेतलं चाळणीला, पाणी गरम कर.
हे बघा, इथे चांगले तेल लावले, इथे पाणी तापवलेलं आहे आपण.
आता ह्याच्यात ठेवूया.
ह्यात आपण हे आता ठेवून देऊया.
हे ते तीळ आहेत थोडे थोडे.
ते आता त्याला लावून घेऊया. आणि इथे ठेवा.
आणि आता आपण ह्याला रेडी होऊन देऊया. हे बघा, झाकून ठेवलेलं आहे. आता आपण ह्याला रेडी होऊन देऊया. हे बघा, इथे आता आपली कोथिंबीर वडी शिजलेली आहे. आता ही कोथिंबीर वडी ह्याचे गोल गोल आकार असे कापून छोटे छोटे तुम्ही ह्याला शॅलो फ्राय पण करू शकता आणि डीप फ्राय पण करू शकता, जसं तुम्हाला वा चवीला वाटेल तसं. इथे आपली रेसिपी रेडी आहे. ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.